Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeच्यामध्ये तुमचा स्वागत आहे. आज आहे संडे आणि आदल्या दिवशी मी सांगितलेलं की मी लय आरामात उठेल आणि खरंच आरामात उठले. सकाळी दहा वाजता मी उठली. त्याच्यानंतर आरामात सर्व चाय नाश्ता देवबत्ती सर्व सर्व आरामातच केलं. आणि आता वाजले साडेतीन आणि अजून आमचा जेवणाचा पत्ता नाही. एक बघा इथे किती ओव्हर ॲक्टिंग करते. हिचं काय नाही तर काय चालूच असतं. चादर आहे आणि त्याची ती साडी गुंडाळते अंगावर. अगं तू फॅशन डिझायनर असली कसली ग तू? हा, अरे देवा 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 देवा, मेंटल मुलगी बघा किती ओव्हर ॲक्ट. मी काय बोलली, तू आता तुझे कामं कर, मी माझे कामं करते. आता मी तिखट आमटीने भात करून घेतला. आता मी काय रात्री भिजत नाही घातलेलं होतं, त्यामुळे कडधान्य भिजत नाही घातल्यामुळे ते आता आता काय भाजी नाहीच आहे. आणि काय भाजी आम्ही आदल्या दिवशी आणूनच नाही ठेवली. मी मेन गोष्ट <clears throat> अशी ढीगभर भाजी काय आणून ठेवायचं म्हटलं तर ह्या लोकांची मेन मेन भाज्या असतात. तसं कोबी, वाटाणा, भेंडी तर सहसा कधी डबा असेल तर मग डब्यावरती खाणार. त्याच्यानंतर संध्याकाळी ती भेंडी तर खाणारच नाही ते लोकं. पण मी जास्ती भाजी आणतच नाही आणि प्रश्नच येत नाही. आता स्टॉलवर जातो म्हटलं तर एक टाईम जेवण आमचं तिथेच असतो. रात्रीचं जेवण असतं फक्त ह्या त्या पोरींचं आणि आमचं. आता बघा, आता निऱ्या काढते. आता या बावलटला कोण सांगेल साडीचं चादर आहे त्याला ती साडी म्हणून गुंडाळते. हां, तिला कामं नको घरातले, फक्त तिला ना मोबाईल, टी व्ही आणि काय ते वेगळंच काहीतरी तिचं असतं. काय नाही तर काय चालू. जा ना कामं कर ना. इथे बघा, इथे कपडे काल सुकवलेले ना, ते कपडे पण घडी करायचे. आता तिचे पप्पा येईल. मेन गोष्ट त्यांचं संडेच्या दिवशी ना दहा ते चार वाजेपर्यंत ऑफिस चालू असतो, पण सुट्टी नसते. काल सुट्टी झाली हिच्यामुळे, पुरा दिवस त्याचा त्याच्यातमध्ये गेला. तो संध्याकाळी कुठे कंप्लीट होती ती करायला गेला. आज मात्र तो असं पण तो सुट्टी कधी घेतच नाही. तर चला आता <clears throat> इथे एक लोलते, एक इथे अशी टाइमपास करते आणि मी मात्र आता ब्लॉग चालू घेतला ख करायला.
मगापासून मी टाइमपास करत होती ब्लॉगच्या आधी.
तर चला आता मी बाबा कामं करते. मला आज कुठेतरी बाहेर फिरायला जायचं आहे असं मी नवऱ्याला बोलली आहे, पण नवऱ्याला ठीक आहे मी चार वाजता येतो, आपण जाऊया करून. पण जाणार कुठे चार वाजता जाऊन?
ए ते साडीचा तुझ्या पदर.
अगं तू उंटासारखी आहे, चादर आहे ती, आणि चालीच्या पाट्याला हे नाही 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 करते. कामं कर घरातले. पाणी ठेवला मॅडमला. तर चला इथे मी तिखट आमटी मस्तपैकी केली आहे बघा.
नाश्ता आमचा झालाय ना, चाय बिस्किट लेट झालाय सर्व.
मस्त पैकी फक्त वरून दिसते.
ह्याच्यात भात हो. आणि हे आज मी करणार आहे बटाटा काप, म्हणजे आता तळून घेते.
का
अद्रक लसूण मसाले बिसाले टाकले आणि असे बटाटे असतात ना ह्याचे कापे केले. आता मस्तपैकी मी रवा लावून फ्राय करून घेते. चल शी बघा अशीच खाते. शी अगं ये मेंटल कच्चा आहे तो.
एक
शी रे देवा, नेत्रा तू मेंटल आहे का?
काय खाल्लं?
हे शिजवायचं ते तेलामध्ये बटाट्याचं, ते मी मीठ मसाले बिसाले लावून ठेवलेलं, तो तिने खाल्ला ब बाबू, ती तुला पण खाईल.
हे बटाट्याचे काप आहे.
हा आता तुला नाही भेटणार कारण तुझी आंघोळ नाही झाली आहे आणि मी आता तुला आंघोळ नाही घालणार. आता गॅस बंद. नेत्रापुरती मी तळणार नाही, नेत्राने असंच कच्चा एक खाल्लाय. आता हे तेल आपलं गरम झालंय आणि हा रवा आणि हे कापे आपले तेलामध्ये असे फ्राय करायचे
किती कमी रवा लावते.
मस्तपैकी ना असं. हे केलेले बटाट्याचे कापे आता नेत्रा मॅडम आणि योगिनी मॅडम खाते. मी फटाफट जेवून घेतलं, मला भूक लागलेली. वाजले साडेपाच आणि घरातले काहीच कामं झाले नाही. मिस्टर माझे आले पण घरी, मस्तपैकी जेवले आणि आता मी त्यांना कामाला लावलंय. मेन गोष्ट आम्हाला जायचं होतं दादरला, ते बोललेले होते चारच्या नंतर आपण दादरला जाऊया. घरात ना सर्व उठ लेट उठलो ना तर कामं पण लेट होतात. योगिनी मॅडमची तर अजून आंघोळ पण झाली नाही बघा, साडेपाच वाजले तरी. एवढी बुरशी आहे ती, चार वाजता उठली आहे ती. फक्त एकच माणूस आहे कामाला, तो उठून सकाळी कामाला गेला आला आणि परत घरातले कामं करतोय, तो म्हणजे माझा नवरा. कपडे सुकलेले काढतोय स्टँडवरचे. तर चला आता मी पण कामं करते. सर्वांना कामं दिले, मिस्टरांना कामं दिले की कपडे काढ, घडी कर. आणि ही इथे अशी मुद्दाम ना आडवी पडली आडवी पडली, म्हणजे राग येतो मला, जा ना कामं कर ना.
मी कशी करते मग.
काय दिलं मित्र विद्या?
मम्मी मला मम्मी मला पण मला तू काय देणार आहे तुझ्या लग्नाच्या वाढदिवसाला?
हे कान टोचले ना.
बोल.
आणि दादरला जायचं कारण काय आहे माहिती आहे का? सतरा तारखेला माझ्या लग्नाचा वाढदिवस आहे, माझा आणि माझ्या मिस्टरांचा. बारा तारखेला योगिनीचा वाढदिवस आहे, त्यामुळे थोडीफार शॉपिंग बघूया, घेता आलं तर करूया, नाहीतर रिटर्न येऊया, नाहीतर काहीतरी खाऊन येऊया. चला मिस्टर, नक्की काय घेणार आहे तुम्हाला तरी माहिती आहे?
निघणार तेव्हा बघणार.
पैसे तरी आहे काय?
पैसे पैसे पैसे.
आहे काय?
हाय हाय.
मला विश्वास नाही माझा. तर चला आता जाऊया. आता या साईडला आहे ना, इथे टायर आमचा पंक्चर झालाय मध्येच, अजून पोचलो पण नाही. काय आपलं नशीब आहे असा.
बंद कर ना तू.
बंद नाही दाखवते बघा, टायर पंक्चर झाला आमचा. चला टॅक्सीने नाही तर बसने जाणार. हे नाही ते.
तेच मी नोटीस करत होते.
चल चल लवकर, बस लागली आहे. नाही मी बसलो बसमध्ये.
बस मध्ये
आणि इथे नेत्रा आता टॉप घेते. हो मला
आता आपण तुझ्या मम्मीने एवढा
नाही होते, मोठी होणार ते. हम्म. कोण आली आतमध्ये?
काय काय होता माहितीये? खूप असं मस्त मिनिसो मध्ये.
तेव्हा आम्ही इथे गेलेलो, ये दाखवते तुम्ही.
आम्ही पण गेलो.
मग तुम्ही फिरलाव ना, आम्ही इथे गेलेलो आहे बघ इथे.
आम्ही पण इथेच गमा पुरत फिरत होतो.
मग आम्ही आतमध्ये, तुम्ही आलो ना, ह्या आतमध्ये गेलेलो. इथे किती छान छान आहे.
काय घेतलं?
काय नाही, पैसे नाही तर काय घेत.
हे इकडे कधी येणार आहे पण?
मग?
आता इथे मध्ये उभे राहूनच खातेस ना, तिकडे मॅकडॉनल्डच्या समोर खा, ऑर्डर येईपर्यंत.
तुला खायचं आहे? कसली ऑर्डर? ही बघ नको खाते, हिला काय भेटतच नाही खायला.
मॅकडॉनल्डची इथे. बस बस.
नाही भेटत.
आता आम्ही आलोय बर्गर खायला. चला आमचा बर्गर आलाय आणि योगिनी बघा. <laughs>
तुझं आईस्क्रीम दिला.
हे काय आहे ग?
पनीर.
बर्थडेच्या दिवशी मी हे ऑर्डर केलं. अजून एक यायचं बाकी आहे माझं.
काय आहे बाबू हे?
माहित नाही.
ड्रिंक, अजून एक
कस
तीन कॉम्बो घेतले.
ड्रिंक बाकी. हो आहे तो फॅमिली कॉम्बो म्हणून ती.
हे पुरं असं एवढं सर्व?
हे बघ, हे दोन फ्राय नाही, हे एक फ्राईज, हे तीन बर्गर, हे दोन कोक, हे आणि ही बुक, हे एवढा पाचशे रुपयाचा कॉम्बो. आणि माझा वेगळा, हे एक, हे एक, हे.
चल आता खाऊया.
हम्म, चला खाऊया आता.
हे घे, हे खाली घे तुझ्या.
आता
हे घे, हे खाली घे तुझ्या.
हे मिनी सांगितलंय मला हे आवडतं. हे नेत्राने ना मागवलंय, पण खरंच खूप सुंदर आहे. पुरा पनीर आहे आतमध्ये. आमचा टेबल कसा भरभरा होता, आता बघा त्या टेबलाची दशा. योगिनी खुश झाली बाबू? नेत्रा तू? आ? नेत्राने काय खाल्लं नाही तशी दाखवते. काय काय नको, काय खाऊन मोकळा झाला नव्हतं काय नको.
मला काय नाही पाहिजे.
तर चला आज बर्गर खाऊन बरं वाटलं. मेन गोष्ट ना मला आवडीचा केक भेटला माझा. तो मी खूप महिने खूप वर्ष झाले खायला खाय करते, आज खाल्ला मी. आहे ना हो मिस्टर?
केकचं नाव काय?
तो का माहित नाही, नेत्राने ऑर्डर केली. नेत्रा केकचं नाव काय होतं? चोकोलावा केक.
काय
हा तो गरम होता आतमध्ये ना, आईस्क्रीम सारखं होतं. तसं केक मला लय आवडतं.
त्या दिवशी आणलेला तो?
तो वेगळा होता, तो लय कडक कडक होता तो. आणि हे चार पॅकेट उरले, आता आम्ही घरी घेऊन जातोय आमच्या.
हा.
नाही मी घरी घेऊन चालले. मिस्टर याला काय म्हणतात, बचत करणारी बायको.
अगं तीन तीन टेबलावरती एवढी बचत केलीस?
काय कधी खातो आपण? खूप वर्षानंतर खाल्लो.
आठवड्यात ना एकदा.
नाही नाही खूप वर्ष.
नळ बंद होतो आपोआप ना, माझ्या नवऱ्याने काढलंय. चला फायनली आम्ही आलो दादरवर ना. मेन गोष्ट दादरला गेलो एवढ्या आवडीने ना, तेवढ्या आवडीने रिटर्न आलो नाही घरी. अं, जातानेच आमची गाडीमध्ये अं, टायर मागचा पंक्चर झाला. मग त्याच्यानंतर मिस्टर गेले टायर चेंज करायला आणि आम्ही बसने गेलो. दादरला जाता जाता आम्हाला साडेआठ वाजले आणि अर्धे दुकानं तर बंद होत होते. मग नंतर मागे पुढे झालं, कारण मिस्टर नंतर आले, आम्ही आधी पोचलो. खूप चालायला लागलं. मग नंतर गाडी असेल तर मग त्या त्या ठिकाणी आम्हाला थांबायला लागतं. ते दुकानं काय बंद झाले. त्याच्यानंतर योगिनीला घ्यायचे होते तिचे कपडे बड्डेचे, नेत्राला घ्यायचे होते बुट चप्पल असं काहीतरी होतं. माझं वेगळं होतं काहीतरी घ्यायचं, पण आम्ही तिथे पोचेपर्यंत अर्धे अर्धे दुकानं बंद झाले. बाटाचा शोरूममध्येच बंद होतो लवकर, तो साडेनऊ नऊ वाजता बंद होतो. दुकानं पण आजकाल दादरच्या म्हटलं तर नऊच्या नंतर दुकानं सर्व साडेआठ वाजता चालू करतात वाटतं, सर्व बंद करायला. तर चला काही दुकानं उघडे होते. तसे मी माझ्यासाठी कानातले घेऊन आले, मी तुम्हाला दाखवते. कारण मला हिऱ्याचे ना कानातले घालायला खूप आवडते, नकली हा म्हणजे. हे बघा, हे कानातले घेऊन आले. हे बघा, हे हे कानातले घेतले मी आणि नेत्रा मॅडमनी हे कानातले घेतले. आणि मी संडेची सुट्टी संपली आहे, उद्या सोमवार आहे, उद्या स्टॉलवर लावायचं आहे, मग बहिणीला मदत करायचं आहे, सकाळी उठायचं आहे, खूप खूप घाई होणार आहे. काय माहीत कसा जाईल उद्याचा दिवस, काय माहीत नाही. थकू थकू भरपूर आम्ही, बघूया. चला चला आता इथेच मी माझा ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात. चला बाय बाय, गुड.